नमस्कार, मी Vijaya. तर तुम्ही पण त्यातलेच आहात का की हे कडू कडू कारलं तुम्हाला अजिबात आवडत नाही, पण मजबुरीने खावं लागते, म्हणून मग तुम्ही ती चिरता, चिरल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून ठेवता आणि मग घट्ट पिळून घेता आणि त्याचं हिरवं हिरवं पाणी काढून घेता. तर तसं असेल तर मग ही कडू कारली चवदार कशी होईल ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर याच्यासाठी हे कारले मी पाण्यातून धुवून घेतले आहे आणि अशा टोपलीमध्ये काढून ठेवणार आहे आणि घट्ट फडक्याने मी त्याला पुसून घेऊन एकदम कोरडे करणार आहे. तर मी इथे हे एक पाव कारले होते माझ्याकडे, हे चिरून घेतले आहे. त्याच्यासाठी हा कांदा चार मध्यम आकाराचे मी कांदे घेतले आहे आणि बारा हिरवी मिरची. तर हे सगळं एकाच ठिकाणी असं मी याच्यात टाकून देत आहे कारल्यामध्येच. तर बघा तुम्ही, कारले, कांदे आणि मिरची मी एकत्रच सगळं मिक्स केलेलं आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्ती प्रमाणात तेल घ्यायचं कारल्याच्या भाजीसाठी आणि हे तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि हे सगळं कांदा, कारले आणि मिरची याच्यामध्ये टाकून घ्यायचे. या भाजीमध्ये मी लसूण वापरला नाही आहे, कोणते मसाले नाही, ना दाण्याचा कूट, ना काही नाही आहे. फक्त शेवटी थोडा घरगुती काळा मसाला टाकणार आहे बस. हे कारले असे परतून घ्यायचे आणि या भाजीला असं गॅसवरती असं टाकून म्हणजे का कढईमध्ये टाकून द्यायचं आणि आपले तुम्ही सगळे कामं करू शकता. थोड्या थोड्या वेळाने येत जायचं आणि या भाजीला असं मिक्स करत जायचं, थोड्या थोड्या वेळाने येत जायचं आणि या भाजीला असं मिक्स करत जायचं. आणि पूर्ण वेळ गॅसची जाळी मंद ठेवायची आणि याच्यावर झाकण ठेवायचं नाही. तर आता ही भाजी फोडणीला टाकून मी देवपूजा करून घेणार आहे. तुम्ही पण ही भाजी अशी फोडणीला टाकायची आणि आपले कामं उरकून घ्यायचे. फक्त आठवणीने मध्ये मध्ये येऊन ही ही भाजी फिरवत जायची. चला तर आता इथे भाजी वाहून पाहून घेऊया. हे बघा, माझी पूजा झालेली आहे. तेवढ्या वेळात ही भाजी छान थोडी शिजली आणि कारल्या कमी झाल्या. पुन्हा हिला परतून घ्यायचं आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा हिला राहू द्यायची गॅसवर. तर इथे हे आता छान कारले पूर्ण असे छान सोनेरी झाले आहे. कांदा कारले पूर्ण शिजलेले आहे. आता इथे मी हळद घालून घेते. हळद घातल्यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले आहे बारीक बारीक, या भाजीमध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून परत हे टमाटर पूर्ण शिजतपर्यंत दोन तीन मिनिट ही भाजी परत मी शिजू देते.
हा टोमॅटो आता छान शिजलेला आहे भाजीतला. तर यामध्ये मी माझ्या चवीप्रमाणे तिखट आणि मीठ टाकत आहे. तुम्ही आपल्या स्व चवीप्रमाणे टिक तिखट आणि मीठ टाका. इथे मिरच्या पण आपण वापरल्या आहेत, तर त्या मिरच्या पण तुम्ही आपापल्या चवीप्रमाणे वापरू शकता, कमी जास्त. तर इथे मी तिखट आणि मीठ घालून घेत आहे भाजीमध्ये आणि भाजी छान पूर्ण संपूर्ण मी मिक्स करून घेते आता. तर इथे मी तिखट मीठ पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आता या भाजीमध्ये मीठ टाकल्यानंतर याला पाणी सुटेल आणि ही छान लसलशीत अशी भाजी तयार होईल. तर याला आता आपण शिजू द्यायचं थोडा वेळ. तर इथे आपली कारल्याची भाजी झालेली आहे छान मस्तपैकी. तर याच्यामध्ये मी माझा घरगुती काळा मसाला थोडा टाकते आणि बारीक चिरलेला सांबार टाकते याच्यामध्ये आणि हे छान मिक्स करून घेते आणि गॅस बंद करून घेते. तर इथे माझी कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही पण याच पद्धतीने कारल्याची भाजी करून पहा, कशी झाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझे माझी भाजीचा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि भाजी जर भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. Thank you.